29 ऑगस्ट 2025ला मुंबईत आम्ही जाणार.
मित्रांनो, हजारो वर्षानंतर मराठा समाजाला मिळालेले निस्वार्थी आणि प्रामाणिक नेतृत्व म्हणजे सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील काल मुंबईच्या आझाद मैदानावर जाऊन धडकले आणि नुसते धडकलेच नाही, तर मराठा समाजातील जे तरुण बांधव आहे, जे स्वतःच्या कर्तृत्वाच्या जीवावर नव्या स्वप्नांची त्या ठिकाणी पहाट उजळून पाहत आहे, त्यांच्यासाठी त्या ठिकाणी जाऊन पोहोचले.
चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आपल्या समाजात मुंबईत गेल्याशिवाय पर्याय नाही. 29 ऑगस्ट 2025ला मुंबईत आम्ही जाणार. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आपल्या समाजात
मित्रांनो, आज ही वेळ आहे खऱ्या अर्थानं समाजासाठी आवाज उठवण्याची, कारण समाजापेक्षा आणि बापापेक्षा मोठं मानण्याची चूक आता तरी करू नका.
मुंबईत गेल्याशिवाय पर्याय नाही.
खऱ्या अर्थानं ज्यावेळेस या मराठा समाजाचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस आपला बाप या मराठा समाजाचा साक्षीदार होता हे खऱ्या अर्थानं आपली मुलं सांगतील.
29 ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मुंबईत आम्ही जाणार.
म्हणून ही ती शेवटची वेळ आहे, कारण काल त्या ठिकाणी बरेच बांधव मुंबईला आझाद मैदानावर पोहोचले, त्या सर्वांचं अभिनंदनच.
चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आपल्या समाजात देणार.
मात्र ज्यांना जाता आलं नाही त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून मराठा समाजावर आरक्षणावर आवाज उठवण्याची ही शेवटची संधी आहे.
मुंबईत गेल्याशिवाय पर्याय नाही.
म्हणून मित्रांनो, आपल्याला माहिती नाही सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील आपल्यात किती दिवस राहतील माहिती नाही, आपल्याला मराठा समाजाला आरक्षण मिळतंय का नाही हे सुद्धा माहिती नाही.
29 ऑगस्ट 2025ला मुंबईत आम्ही जाणार.
मात्र एक गोष्ट नक्की आहे की ज्यावेळेस या समाजाचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस आपलं नाव खऱ्या अर्थानं सुवर्ण अक्षरानं त्याच्यात सुद्धा लिहिलं जाईल.
चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आपल्या समाजात देणार.
म्हणून शेवटची संधी आणि आपल्या जातीवर आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजासाठी ज्या माणसानं स्वतःचं सर्व घरदार रस्त्यावर आणले त्यावर शेवटची गुलाल टाकण्याची संधी कोणती असेल तर ही आहे.
मुंबईत गेल्याशिवाय पर्याय नाही.
म्हणून प्रत्येक तरुणानं जे जे मराठा समाजातील बांधव आहे त्याला तिथपर्यंत जाता आलं नाही त्याने या सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाज उठवण्याची आणि आपल्या जातीवर गुलाल उधळण्याची शेवटची संधी आहे.
29 ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मुंबईत आम्ही जाणार. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आपल्या समाजात देणार.
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठलीही सत्ता नसताना करोडोचा समाज ज्या माणसाच्या पाठीमागं उभा आहे ते म्हणजे सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील.
मुंबईत गेल्याशिवाय पर्याय नाही.
म्हणून शेवटची संधी एकदा त्या माणसाच्या अंगावर आणि आपल्या जातीच्या अंगावर गुलाल टाकण्याची आहे. तेवढं फक्त एकदा करा आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून हा आवाज सर्वांपर्यंत पोहोचवा, त्या सरकारपर्यंत पोहोचवा. एवढंच बोलतो आणि थांबतो. एक मराठा लाख मराठा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐशा मज धीरे.